नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या ह्या चॅनेलवर आपल्याला स्वामी समर्थांच्या माहितीविषयीची व्हिडिओ, त्याचप्रमाणे मराठी सणांच्या माहितीचे व्हिडिओ बघायला मिळतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का स्वामींचे अनुभव शेअर करायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करू शकतात. बघा, आपल्याला आपल्या आयुष्यात भरपूर इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण कधी होत असतात आणि कधी ह्या इच्छा पूर्ण होत नसतात देखील. आपण ह्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी आपण देवाला प्रार्थना करतो, देवांची सेवा करतो, देवांना प्रसन्न करून घेतो आणि आपल्या ह्या इच्छा पूर्ण करून घेत असतो. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थांचा हा एक मंत्र आपल्याला दररोज म्हणायचा आहे. या मंत्राच्या पठणाने आपल्या सर्व इच्छा लगेच पूर्ण होतील. तुमच्या मनामध्ये कुठल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा असतील, तुमची कुठली कामं असतील, तुमच्या कुठल्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टी असेल तर ह्यांसाठी तुम्ही हा एक मंत्र दररोज म्हणायचा आहे. तुम्हाला हा प्रभावशाली, शक्तिशाली, दैवी शक्ती असलेला स्वामींचा मंत्र दररोज एकवीस वेळा म्हणायचा आहे. दररोज तुम्ही एकवीस वेळा हा मंत्र म्हटल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा दैवी शक्तीने भरलेला हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे: श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमो नमः. श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमो नमः. तुम्हाला हा मंत्र दररोज एकवीस वेळा म्हणायचा आहे. सकाळी अंघोळ झाल्यानंतर कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. तुम्ही शक्य झाल्यास या मंत्राचा जप एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा देखील करू शकतात. दररोज एकवीस वेळा या मंत्राच्या जपाने तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तुमच्या अडलेल्या गोष्टी मार्गी लागतील. हा मंत्र कोणीही बोलू शकतं. त्याचप्रमाणे बघा, या मंत्राच्या जपाने झाला तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. या मंत्राच्या जपाने तुम्हाला कोणताही नुकसान होणार नाही. तुम्ही नक्कीच या मंत्राचा जप करून बघा आणि याचा अनुभव घ्या. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.